नमस्कार मित्रांनो, doctor More share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक चार्टमधील इंडिकेटर म्हणजे काय आणि ते इंडिकेटर कसे काम करतात हे बघणार आहोत. एक ठराविक मुख्यत्वे एक दोन तीन इंडिकेटर आहेत, ते आपण सुरुवातीला त्याचं प्रत्येक प्रॉपर विश्लेषण करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघत चला. नवीन आलेल्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि एकदम प्रॉपर डिटेल माहिती पूर्णपणे सगळ्या लोकांना मिळून जाईल. तर चार्ट इंडिकेटर म्हणजे काय? इंडिकेटरचा अर्थ होतो एक सूचक. सूचक म्हणजे एक मार्ग किंवा मार्गदर्शक म्हणलं तरी त्याला इंडिकेटरच म्हणतात. मग तो इंडिकेटरचा ज्या काही अशा टूल्स असतात एक गणित गणिताच्या ह्याच्यावर अशा टूल्स बनवलेल्या असतात की त्या किमतीच्या प्राईसचा एक विश्लेषण करून शेअर्सची खरेदी विक्री करण्यास त्या मदत करतात त्या टूल्स, त्याला आपण इंडिकेटर असे म्हणतो. मग ज्यावेळेस आपण टेक्निकल ॲनालिसिस करतो चार्टमध्ये आपण कॅन्डलस्टिक पॅटर्न, चार्ट पॅटर्न बघितलेलं होतं. पण एक ज्यावेळेस आपण सुरुवातीला trading मध्ये येतो त्यावेळेस आपण हे चार्ट ॲनालिसिससोबत इंडिकेटरचा उप उपयोग केला पाहिजे. कारण की जर इंडिकेटरचा उपयोग केला तर आपल्याला एक trading मधले कुठेतरी डिसिजन घ्यायला सोपे जातात. कारण की ज्यावेळेस आपल्याला एक थोड्या दिवसांनी एक्सपिरियन्स ही trading मधून भरपूर येतो त्यावेळेस आपण थोडे इंडिकेटर इंडिकेटरचा वापर कमी करून जास्तीत जास्त प्राईस ॲक्शनवर जरी फोकस दिला तरी आपली trading बऱ्यापैकी होऊ शकते. परंतु जर आपण सुरुवातीला जर चार्ट ॲनालिसिस, टेक्निकल सगळ्या जर गोष्टी करत असेल तर सुरुवातीला एक दोन ते तीन इंडिकेटरचा सहारा घेणं गरजेचं आहे. कारण की ते इंडिकेटर आपल्याला कुठेतरी एक डायरेक्शन दाखवतात किंवा शेअर्सची खरेदी होत आहे शेअर्समध्ये का विक्री होत आहे, का शेअर्समध्ये मोमेंटम आलेला आहे का नाही आलेला आहे मोमेंटम. म्हणजे ह्या दोन चार गोष्टी ज्या आहेत त्या सुरुवातीला परफेक्शन येईपर्यंत इंडिकेटर महत्त्वाचे असतात आणि हे इंडिकेटर बऱ्यापैकी प्रत्येकाला वापरता आले पाहिजेत. तसे तर इंडिकेटर भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे एक तीस चाळीस तर इंडिकेटर असतील मार्केटमध्ये अवेलेबल, परंतु एक महत्त्वाचे एक चार पाच इंडिकेटर आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत बघणार आहोत. तर पहिला इंडिकेटर म्हणजे R S I. R S I म्हणजे काय? रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. ते एक इंडेक्सचं नाव आहे की ते आर एस आय म्हणजे काय काम करतं. ज्यावेळेस आपण टेक्निकल ॲनालिसिसमध्ये चार्ट ओपन करतो त्यावेळेस R S I R S आयची मुख्यत्वे एक झोन असतो. झोन म्हणजे एक तीस ते सत्तर ह्या झोनमध्ये आर एस आयची रेंज असते. आपण चार्ट ओपन केल्याच्या नंतर वाटल्यास मी तुम्हाला सांगेल की चार्ट ओपन केल्यानंतर इंडिकेटर ला लावायला आपण प्रॅक्टिकल ती बघूतच. इंडिकेटर आर एस आय लावला की त्यानंतर ते आर एस आयचा एक झोन असतो तीस ते सत्तर. शक्यतो ह्या झोनमध्ये जर आर एस आय असेल तर ह्याच्या थ्रू काय इंडिकेट होतं की एक पन्नासची एक लेवल असती, तीसची आणि सत्तरची. सपोज इंडिकेटर जर एक पन्नासवर असेल तर मार्केट एक थोडं बहुत साईडवेज असतंय आणि पन्नासच्या जर वर त्या आर एस आयची लेवल जर पन्नासच्या वर जर केलेले असेल किंवा वर जर चाललेले असेल तर शेअर्सचं मोमेंटम कुठेतरी यायला लागलं बुलिश साईडला, म्हणजे शेअर्स वर चाललाय. जर चाळीसवरून पन्नासच्या वर जर आर एस आयचा रेशो जर सरकत असेल तर मार्केटमधला ट्रेंड कुठेतरी अप ट्रेंड आहे असं आपण समजतो. आणि सपोज पन्नासच्या जर खाली जर यायला लागला असेल आर एस आयची लेवल तर मार्केटमधला ट्रेंड डाऊन ट्रेंड आहे, म्हणजे एक ट्रेंडमध्ये कुठेतरी विकनेस आलेला आहे असं आपण समजतो. मग या दोन जर ही पन्नासची लेवल प्रॉपर त्याच्यात ॲडजस्टमेंट करता येते, पन्नासची लेवल आखून आर एस आयच्या सुरुवातीला एक तीन तीन लेवल प्रत्येकाने हे करायला पाहिजे. शक्यतो तर आपल्या ॲप्लिकेशनमध्ये असतातच, पण ह्या तीन झोन आखायचे, पन्नास पन्नासची एक रेंज, सत्तरची आणि तीसची. ज्यावेळेस मार्केट मार्केट आर एस आयची रेंज सत्तरच्या वर असेल त्यावेळेस त्याला ओव्हरबॉट झोन म्हणतात. ओव्हरबॉट म्हणजे काय, एखाद्या शेअर्समध्ये किंवा एखाद्या ॲसेटमध्ये लिमिटपेक्षा जास्त जर खरेदी झालेली असेल तर ती ओव्हरबॉट झोन असतो, कारण की तिथून शेअर्स थोडा बहुत वर जातो परंतु जास्त खरेदी झाल्यामुळं पडण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि तीसच्या खाली जर त्याचा रेशो आला आलेला असेल तर ती ओव्हरसोल्ड झोन म्हणतो. मग ओव्हरसोल्ड झोन म्हणजे काय, एक एखाद्या शेअर्समध्ये एक लिमिटपेक्षा जास्त जर विक्री आलेली असेल किंवा लिमिटपेक्षा जास्त जर एखादा शेअर्स खाली पडलेला असेल तर तो ओव्हरसोल्ड झोनमध्ये येतो. आणि पन्नासच्या वर असेल तर बुलिश, म्हणजे पन्नासच्या वर असेल तर मार्केट वर जा वर जायचे चान्सेस असतात आणि पन्नासच्या जर आर एस आय खाली असेल तर मार्केट खाली पडायचे चान्सेस असतात. या दोन तीन लेवल आर एस आयच्या महत्त्वाच्या आहेत. आणि हे आर एस आय आपलं चार्ट ज्यावेळेस आपण trading व्ह्यू किंवा आपल्या ब्रोकरचा प्लॅटफॉर्म उघडतो त्यावेळेस या चार्टमध्ये आखून तुम्हाला एक प्रॅक्टिकल तुम्ही ते चेक केलं पाहिजे, बॅक टेस्टिंग केली पाहिजे, सुरुवातीला त्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे, तर नंतरच कुठेतरी आर एस आयचा अभ्यास करत करत या गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिस होऊन जाईल, म्हणजे तुम्हाला डायरेक्शन मार्केटचं कळून जाईल. तर दुसऱ्या नंबरचा इंडिकेटर म्हणजे M A C D. M A C डीचा काय अर्थ होतो, मुव्हिंग ॲव्हरेज कन्व्हर्जन डायव्हर डायव्हर्जन. मग ती एम ए सी डी म्हणजे काय की ते पण ती एक इंडिकेटर असा आहे की तो एक ट्रेंड फॉलोईंग इंडिकेटर आहे की त्याच्यात एक दोन मुव्हिंग ॲव्हरेज असतात आणि ते दोन मुव्हिंग ॲव्हरेज जर समजा एक मुव्हिंग ॲव्हरेज जर खालचा मुव्हिंग एक सोळा दिवसाचा किंवा सोळा दिवसाचा नऊ दिवसाचा किंवा अकरा दिवसाचा चोवीस दिवसाचा असे मुव्हिंग वेगवेगळे ॲव्हरेज असतात. तर एखादा मुव्हिंग ॲव्हरेज जर खालून जर वरच्या वरच्या लाईनला जर क्रॉस करत असेल शेअर्सचा, सपोज चार्ट चालू आहे किंवा त्याच्यात आपण एम ए सी डी घेतला, एम ए सी डीच्या जे दोन जे लाईनी आहेत ती खालून जर वरच्या बाजूने क्रॉस करून वर जर जात असेल तर शेअर्समध्ये आपण कुठेतरी बुलिश म्हणजे रिकव्हरीचं रिकव्हरीचे चान्सेस आहेत असं म्हणतो. आणि त्याचे दोन रेषा आहेत एम ए सी डीमधल्या, ती वरची रेष जर खालच्या रेषेला जर वरून क्रॉस करत असेल खाली तर मार्केट तिथून कुठेतरी खाली पडण्याचे बऱ्यापैकी जास्त चान्स असतात. मग M A C D M A C D एखाद्या त्याच्यासोबत एक दुसरा जर इंडिकेटर वापरला तर M A C D B बऱ्यापैकी कुठेतरी चान्सेस देतात. मग प्रॉपरली पूर्णपणे काही इंडिकेट इंडिकेटरवर trading होत नाही, त्याच्यासाठी proper strategy, risk management, psychology, money management ह्या चार पाच गोष्टी असतात. परंतु एक ॲज अ बिगनर आपण ट्रेडर नवीन नवीन जर इंडिकेटरचा जर वापर करून जर चांगली स्ट्रॅटजी थोडी बहुत बिल्ड करून जर इंडिकेटरच्या सहाय्याने जर trading केली तर बऱ्यापैकी आपल्याला कुठेतरी एक प्रोबेबिलिटी वाढून एक सेफरित्या कुठेतरी थोडी बहुत trading होऊ शकते. मग एम ए सी डी जर लक्षात आलं म्हणजे दोन जे एम ए सी डीच्या जे दोन लाईन असतात, एम ए सी डीच्या जो दोन लाईन असतात, खालच्या लाईनला जर वरून जर वरून जर एखादी लाईन खाली क्रॉस करत असेल आणि त्या त्या लाईनचं जर डायरेक्शन खालच्या बाजूने असेल तर शेअर्स खाली पडतो. आणि जर त्याचे दुसरे अपोजिट म्हणजे खाल खालच्या जे बाजूने दोन लाईनी आहेत ती खालची लाईन जर वरच्या बाजूने जर दुसऱ्या लाईनला जर क्रॉस करायला लागली असेल म्हणजे वरच्या साईडून जर त्या दोन लाईनचं डायरेक्शन असेल तर शेअर्स वर जातो. एम ए सी डी हा पण बऱ्यापैकी आपल्याला वापरला आला पाहिजे दुसऱ्या नंबरचा इंडिकेटर. आणि तिसऱ्या नंबरचा व्हॉल्यूम. व्हॉल्यूम म्हणजे काय, ही एक बऱ्यापैकी एक ॲज अ ट्रेडर आपल्याला व्हॉल्यूम म्हणजे काय सुरुवातीला महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणजे माहीत असणं गरजेचं आहे. व्हॉल्यूम म्हणजे काय, तुम्ही जर एखादा शेअर्स एखाद्या शेअर्समध्ये trading करता किंवा गुंतवणूक करता मग त्यामध्ये खरेदी किती प्रमाणात आली किंवा विक्री ह्या दोन्हीचा एक दोन्हीचा एक सहभाग मिळून त्या शेअर्समध्ये किंवा त्या इंडेक्समध्ये उलाढाल किती झाली याला व्हॉल्यूम म्हणतात. हे व्हॉल्यूम बघणं महत्त्वाचं आहे, कारण की एखादा जर ट्रेंड जर समजा ट्रेंड जर डाऊन ट्रेंडवरून जर अप ट्रेंड व्हायला लागला असेल आणि त्याच्यात जर थोडं व्हॉल्यूम जर कमी असेल तर ह्याचा अर्थ असा होतो की ट्रेंड तर बदलला आहे परंतु त्याच्यात जास्त खरेदी विक्री नसल्यामुळे कुठेतरी ते ट्रेंड वीक आहे. मग त्याच्याच अगेन्स्ट आपण जर एखादा ट्रेंड एखादा ट्रेंड चेंज व्हायला लागला आहे आणि तिथं जर भरपूर उलाढाल होत असेल त्या साईडनी तर त्याचं असं जास्तीत जास्त चान्स असतात की जो ट्रेंड चेंज होणार आहे ते बऱ्यापैकी कुठेतरी समजा वर जाणारा शेअर्स असेल आणि त्याच्यात जर व्हॉल्यूम जास्त प्रमाणात वाढलेला असेल म्हणजे खरेदी किंवा खरेदी जास्त वाढली असा अर्थ होतो, मग तिथून शेअर्स बऱ्यापैकी व्हॉल्यूम जास्त असेल तर शेअर्स वर जातो. आणि समजा मार्केट जर थोडं बहुत किंवा एखादा शेअर्स पडायला लागला असेल आणि त्याच्यात जर उलाढाल जास्त असेल तर ह्याचा अर्थ असा होतो की तिथून पुढे शेअर्स जास्त पडणार आहे. कारण की ट्रेंड ट्रेंड आपण कुठल्याही इंडिकेटरनी समजा मार्केट साईडवेज चालू किंवा वर चालू किंवा खाली चालू, पण कुठल्याही ज्यावेळेस मार्केट डायरेक्शन घेतं त्यावेळेस ती डायरेक्शन घेताना एखाद्या शेअर्समध्ये किंवा एखाद्या इंडेक्समध्ये उलाढाल किती प्रमाणात झाली, जर कोणती डायरेक्शन घेताना जर जास्त प्रमाणात जर उलाढाल झालेली असेल तर ह्याचा अर्थ असा आहे की येणारा डायरेक्शन ही कुठेतरी स्ट्रॉंग मोमेंटम देणार, मग ती वरच्या साईडून असो किंवा खालच्या साईडून असो. त्याच्यामुळं व्हॉल्यूम बी आपला एक आपण सपोर्टिव्ह एखादा इंडेक्स जर घेतला तर त्याच्यात व्हॉल्यूम अनालिसिस करणं गरजेचं आहे. कारण की जर आर एस आय किंवा एम ए सी डी किंवा मुव्हिंग ॲव्हरेज असं एक एका दुसरा इंडिकेटर लावून त्याला जर सोबत जर व्हॉल्यूम जर घेतला तर बऱ्यापैकी कुठेतरी कन्फर्मेशन भेटतं.
की एक प्रोबेबिलिटी जास्त चान्स असतात. कारण की आर एस आयने एखादा सपोज जर आर एस आयने जर आर एस आय आपल्याला असं म्हणतं आहे की बाबा मार्केट वर जाणार, त्याच्यासोबत जर व्हॉल्यूम व्हॉल्यूम जर जास्त प्रमाणात असेल मागच्या प्रिव्हियसच्या कम्पेअरमध्ये तर कुठेतरी मार्केट वर जायचे चान्सेस जरा जास्त असतात. त्यामुळं व्हॉल्यूम वापरताना किंवा इंडिकेटर वापरताना असा एक सपोर्टिव्ह सोबत एखादा इंडिकेटर वापरावा आणि कुठेतरी बऱ्यापैकी कन्फर्मेशन मिळणं महत्त्वाचं आहे. मग हे trading रिलेटेड जे आपण काय व्हिडिओ बनवत आहे हे प्रॉपर पूर्णपणे एक व्हेरीफाईड नॉलेजसाठी बनवत आहे. डायरेक्ट प्रत्येकाने मार्केटमध्ये येऊन डायरेक्ट लगेच सेल किंवा बाय अशा गोष्टी करू नयेत, कारण की त्याच्यासाठी प्रॉपर शेअर मार्केटचा अभ्यास असणं, नॉलेज असणं सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. trading मध्ये सक्सेसफुल होण्यासाठी एक प्रॉपर स्ट्रॅटेजी, डिसिप्लिन, पेशन्स किंवा रिझिलन्स, म्हणजे ह्या चार पाच गोष्टीचा कुठेतरी ह्या चार पाच गोष्टी जर असतील ज्या माणसाकडं आणि त्याचं कुठेतरी एक ज्या माणसाला एक तारतम्य जुळतं तो एक ॲज अ एक ट्रेडर म्हणून शेअर मार्केटमध्ये कार्यरत कायम सक्सेसफुली राहतो. त्यामुळं एक नॉलेजच्या पर्स्पेक्टिव्हने प्रत्येकजण शेअर मार्केटमध्ये जे आलेले आहेत त्यांनी एक नॉलेज घेण्यासाठी आपले व्हिडिओ बघत चला किंवा बरेच यूट्यूबर आहेत त्यांचे व्हिडिओ बघत चला. फक्त एक सिरियसली जर आपण trading जर शिकलो, trading investment शेअर मार्केटमध्ये जर शिकलो तर एक बऱ्यापैकी एक उत्पन्नाचा एक चांगल्या पद्धतीने एकदम मजबूत स्रोत शेअर मार्केट हा बनवू शकतो. परंतु त्यासाठी सर्वांनी नॉलेज घेणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी एक माझ्यासारखे यूट्यूबर किंवा मी बऱ्यापैकी माझे तर प्रयत्न आहेतच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे, तुम्हाला एक नॉलेज देण्याचे. तुम्ही बऱ्यापैकी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचतील. आणि हे जे आपले प्रयत्न आहेत किंवा बऱ्यापैकी एक आपल्या मराठी माणसाला एक आर्थिक साक्षर करण्याचे, कुठेतरी प्रत्येक मराठी माणसाला शेअर मार्केटमध्ये नॉलेज देण्याचे, हे माझे प्रयत्न कुठेतरी सार्थकी लागतील आणि तुम्हालाही बऱ्यापैकी एक नॉलेज येऊन जाईल. धन्यवाद.